Shri swami samarth. मी प्रांजली. आपल्या परिवाराचा, कुटुंबाचा मुख्य कणा असते ती म्हणजे स्त्री. पुरुष हा कर्ता असतो, पण आपल्या परिवारासाठी काय योग्य काय अयोग्य हे ठरवणारी, आपल्या मुलाबाळांना योग्य वळण लावणारी, आपल्या पूर्ण कुटुंबाला एकत्रित ठेवणारी, कोणाच्या आवडी काय कोणाच्या आवडी काय हे सर्व जपणारी आणि सर्वात महत्त्वाचं आपली नाती जपणारी जी असते ती म्हणजे स्त्री. बऱ्याच जणांचा असा समज आहे किंवा बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की पितृदोष जो असतो तो फक्त पुरुषांनाच असतो का, स्त्रियांना पितृदोषाचा काही त्रास होतो की नाही? हो, पितृदोष हा स्त्रियांमध्येही असतो आणि पितृदोषाचे परिणाम हे स्त्रियांनाही भोगावे लागतात आणि पितृदोषाचे परिणाम हे स्त्रियांवरही दिसू लागतात. त्याबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. बघा, जशी आपण आपल्या कुलदेवतेची सेवा करत असतो, जेवढे स्थान आपल्या आयुष्यात कुलदेवतेचे आहे तेवढे स्थान आपल्या पितरांचे सुद्धा आहे. कारण आपल्याला हा जो देह लाभलेला आहे, आपल्याला जो हा जन्म लाभलेला आहे तो फक्त आपल्या पितरांमुळेच आहे आणि आपल्याला जे ऐश्वर वैभव लाभलेलं आहे तेही आपल्या पितरांमुळेच आहे. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय, आम्ही तर दिवसरात्र मेहनत करतो, माझा नवरा असेल, मुलगा असेल, सासरा असेल, दिवसरात्र मेहनत करतो आणि आम्ही हे सर्व कमावलेलं आहे. पण बघा, आपण म्हणत असतो आमच्या पूर्वजांचं आम्हाला घर आहे, शेती आहे, आमचं वडिलोपार्जित हे आहे, वडिलोपार्जित ते आहे. मग हे कोणामुळे आहे? ते आहे आपल्या पितरांमुळेच. म्हणून आपण आपल्या डे टू डे लाईफमध्ये आपल्या पितरांचं स्मरण करायला हवं, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला हवी, कळत नकळत काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल क्षमा माफी मागायला हवी. पण आपल्याकडून हे 12 महिने म्हणजे रोज करणं शक्य होत नाही आणि वर्षभरामध्ये भाद्रपद महिन्यामध्ये भाद्रपद पौर्णिमेपासून ते सर्व पितृ अमावस्यापर्यंत पितृपक्ष असतो आणि या पितृपक्षामध्ये आपण आपले पितृ म्हणजे आपले पूर्वज, आपल्या घरातील जी दिवंगत मंडळी ज्या तिथीला वारलेली असतात त्या तिथीला त्यांच्या नावाने तर्पणविधी, श्राद्धविधी, पिंडदान करत असतो. पण काही जण काय करतात की हे करत नाही किंवा त्यांना माहीत नसतं किंवा माहीत असूनसुद्धा या गोष्टी करत नाहीत आणि मग त्यांच्या कुटुंबाला लागतो तो पितृदोष. आणि पितृदोषामुळे आपल्या आयुष्यामध्ये भयंकर असे परिणाम पितृदोषाचे भोगावे लागतात. आयुष्यात बरेच चढ उतार येतात. याचा त्रास आपल्या घरातील कर्त्या पुरुषाला तर होतोच होतो, पूर्ण परिवारावर होतोच होतो, पण सर्वात जास्त जेवढा कर्त्या पुरुषाला होतो, कुटुंबाला होतो, कदाचित त्याहीपेक्षा जास्त किंवा तेवढाच त्रास आपल्याला सुद्धा होतो. तर आपल्यामध्ये याचे काय परिणाम दिसून येतात बरं? जेव्हा बघा आपण म्हणजे देवदेव करतो, प्रत्येक सणवार करतो, आपल्या घरामध्ये कोण आलं कोण गेलं त्यांचीही व्यवस्थित काळजी घेतो, त्यांचाही मान सन्मान करतो. प्रत्येक गोष्ट ज्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या आहेत त्या सर्व गोष्टींचं आपण पालन करतो, कोणाचंही मन दुखवत नाही, प्रत्येक नाती आपण जपतो, प्रत्येकाच्या मनाचा विचार करतो. पण आपल्यालाच आपल्या परिवारामध्ये आपल्या नातेवाईकांमध्ये नावं ठेवली जातात आणि आपल्या घरातील आपली जाऊ असेल किंवा अजून कोणी असेल त्या काहीही करत नसतील पण त्यांना चांगलं म्हटलं जातं, त्यांची वाहवा केली जाते आणि आपण सगळं करूनही आपल्या माघारी आपली बुराई केली जाते. आपण दुसऱ्यांसाठी, परिवारासाठी, मित्रमंडळींसाठी, नातेवाईकांसाठी कितीही करा पण आपल्याला मागे नावं ठेवली जातात, आपल्याबद्दल वाईट बोललं जातं, तर आपण समजून जावं की आपल्याला पितृदोष आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी पितृदोष निवारणासाठी काही सेवाही सांगणार आहे. आणि बऱ्याच वेळेला काय होतं बघा की आपल्या मुलामध्ये आणि आपल्यामध्ये किंवा आपल्या मुलीमध्ये आणि आपल्या मुलामध्ये भांडणं होतात. म्हणजे आपला मुलगा असेल, आपली मुलगी असेल, आपल्या विरोधामध्ये जाते आणि आपल्या घरात जे दुसरं कोणी असेल ती त्यांचं ऐकते, आपण सांगितलेलं कधीही ऐकत नाही. आपण सर्व देव धर्म, जप तप, सेवा, सणवार सगळं करतो, पण आपला मुलगा असेल, आपली मुलगी असेल ही वाईट नादाला लागते किंवा आपला मुलगा व्यसनी होतो आणि घरातील एखादी व्यक्ती काहीही न करू द्या, त्यांचा मुलगा त्यांची मुलगी अगदी ऐकण्यामध्ये राहते. जर आपल्यासोबत असं घडत असेल, आपला मुलगा मुलगी ऐकत नसेल तर समजायचं की आपल्याला पितृदोषाचा त्रास आहे आणि हा कुठेतरी पितृदोषाचा परिणाम आहे. पुढचं म्हणजे बघा, आपण एवढं म्हणजे सगळं करून पूर्ण परिवारामध्ये परिवारातील प्रत्येक सदस्याचा मनाचा विचार करून सगळं करूनही आपला नवरा आपलं ऐकत नाही, आपला नवरा बायकोची भांडणं होतात आणि आपल्या घरातील दुसरे कोणी असतील ते त्यांच्या पत्नीचं सगळं ऐकतात. आणि जर ह्या गोष्टी होत असतील तरीही आपण समजून जायचं की आपल्याला हा पितृदोषाचा त्रास आहे. पुढची गोष्ट म्हणजे बऱ्याच स्त्रियांना असंही परिणाम दिसून येतात की दिवसभर झोपून राहावंसं वाटतं, म्हणजे त्यांच्या मनामध्ये तर खूप वाटतं की मला पूर्ण घर स्वच्छ करायचं आहे, मला दिवसभर ह्या सेवा करायच्या आहेत, मला माझं असं रुटीन बनवायचं आहे, मला या गोष्टी करायचं आहे, ते करायचं आहे, पण त्या गोष्टी त्यांच्या मनामध्ये डोक्यामध्ये ते फक्त विचारच करतात. त्या गोष्टी अंमलात आणण्यासाठी त्यांच्या शरीरामध्ये त्या ऊर्जेचा निर्माणच होत नाही, त्यांना ते मोटिवेशन मिळतच नाही. म्हणजे एखादी शक्ती असते की त्यांच्या मनात खूप असतं पण ती कुठेतरी मागे खेचते, त्यांना ते काम, ते जे विचार करतात त्या गोष्टी त्यांना करू देत नाही. असं जर तुमच्यासोबत घडत असेल तर तेव्हाही तुम्हाला पितृदोष असू शकतो, पितृदोषाचा हा परिणाम असू शकतो.
पुढची गोष्ट म्हणजे तुम्ही अगदी म्हणजे खाता पिता व्यवस्थित आहात, सर्वांशी व्यवस्थित बोलता, सगळं हे करता, पण तुम्हाला काही ना काही आजार आहे. म्हणजे आज पायच काय दुखले, उद्या कंबरच दुखली, परवा तापच आली, तेरवा सर्दीच झाली, म्हणजे एक झाले की एक आजार तुमच्या मागे लागतो आणि काही केल्या म्हणजे तुम्हाला दवाखान्यामध्ये जावंच लागतं, गोळ्या तुम्हाला खावेच लागतात. म्हणजे काय, तुमच्या मागे दवाखाना लागलेला आहे. म्हणजे जोपर्यंत तुम्ही गोळ्या औषध घेता तोपर्यंत ठीक, गोळ्या औषध बंद झाल्या की परत काहीतरी होतं, परत दवाखान्यामध्ये जा, म्हणजे असे. किंवा एखाद्या वेळेस एखादा असा आजार होतो की त्याचं निदान डॉक्टरांनाही लागत नाही आणि मग तुमचा दवाखाना, हा दवाखाना बदल, तो दवाखाना बदल, हा उपाय कर, तो उपाय कर, याच्यामध्ये तुमचे दिवस, तुमचा वेळ वाया जातो. अशा जो गोष्टी घडत असतील, खूप ट्रीटमेंट घेऊनही, खूप प्रयत्न करूनही जर त्या आजारावर निदान लागत नसेल तर मात्र तुम्ही पितृदोष आहे असं समजावं आणि पितृदोष निवारणासाठी काही सेवा किंवा उपाय करावेत. पितृदोष निवारणासाठी बऱ्याचशा सेवा उपाय हे आपल्या चॅनलवर आहेत आणि येत राहणार आहेत, त्यामुळे तुम्ही चॅनलवर चेक करू शकता आणि त्यातील जी सेवा, जो उपाय तुम्हाला योग्य वाटेल तो तुम्ही करू शकता. नक्कीच तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळेल. पुढची गोष्ट म्हणजे काय होतं की तुमच्या घरामध्ये कमावणारी व्यक्ती बरीच असतात, जसं की मुलगा असेल, मुलगी असेल, नवरा असेल, पैसा तर भरपूर येतो पण पैसा टिकत नाही. तो म्हणजे काहीतरी अनावश्यक त्या पैशाचा खर्च होत असेल, दवाखान्याला जात असेल किंवा तुमचा मुलगा व्यसनी झालेला असेल किंवा वाईट नादाला लागलेला असेल, पैसा जात असेल, एकंदरीतच काय पैसा टिकत नाही. तुमच्या घरामध्ये सासू सुनेमध्ये असतील, मुलगा तुमच्यामध्ये असतील, नवरा बायकोमध्ये असतील, भांडणं होत असतील, तुम्ही कितीही प्रयत्न करा की मुलगा आणि नवऱ्यामध्ये व्यवस्थित म्हणजे बॉन्डिंग राहावं, आपलं सासू सुनेचं व्यवस्थित बॉन्डिंग राहावं, तुम्ही समोरच्याच्या मनाचाही विचार करता, त्याच्या मनाप्रमाणेही वागता, आपल्या इच्छा, आपलं मन काही वेळेला दाबून ठेवता, पण तरीही समोरच्या व्यक्तीला तुम्हीच वाईट वाटता आणि म्हणजे तुमच्याबद्दल तो वाईटच विचार करतो आणि त्याच्या मनात तो समज निर्माण करतो की ही व्यक्ती वाईट आहे. तुम्ही कितीही चांगल्या गोष्टी केल्या तरीही तुमच्याबद्दल तुमच्या परिवारामध्ये किंवा एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये असा समज निर्माण होतो की ही व्यक्ती वाईटच आहे. त्यावेळेलाही तुम्ही समजू शकता की हे पितृदोषाचे परिणाम आहेत आणि तुम्ही पितृदोष मुक्तीसाठी सेवा किंवा उपायाला सुरुवात करू शकता. आणि अशा अजून बऱ्याच बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये डे टू डे लाईफमध्ये दिसून येतात. बघा, आपण शिकलेले आहोत, दिसायलाही सुंदर आहोत, आपण घर सांभाळून विचार केला की एखादा बिझनेस करावा किंवा पार्ट टाईम जॉब करावा, आपण सगळं करून करण्याचा प्रयत्न केला पण त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही. एखादा बिझनेस सुरू केला, आपण खूप मेहनतही करतो, घरातलं काम करून ते बिझनेस करतो, पण त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही, आपलं आर्थिक नुकसान होतं किंवा त्या व्यवसायाने, त्या जॉबने आपल्या घरामध्ये वातावरण बिघडतं, ताणतणाव निर्माण होतो. अशाही वेळी आपण समजून जायचं की आपल्याला पितृदोषाचा त्रास होत आहे आणि कुठे ना कुठे हे पितृदोषाचे परिणाम आहेत. आपण सगळे म्हणजे सेवा केल्या, उपाय केल्या, सर्व सर्व काही केलं, पिढ्यानपिढ्या जे चालत आलेले रूल्स आहेत, नियम आहेत ते पाळले, प्रत्येकाच्या मनाचा विचार केला, कुठेही आपल्या परिवारामध्ये काही कार्यक्रम फंक्शन असेल तेही अटेंड केलं, प्रत्येकाचं मन सांभाळलं, परिवार एकत्रित ठेवण्याचा प्रयत्न केला, तरीही म्हणजे सगळेजण तुम्हालाच वाईट म्हणतात. काहीही झालं की तुमच्यावरच दोष निर्माण होतो. घरातील कोणतीही मंडळी काही झालं की तुमच्यावरच चिडते, तुमच्यावरच रागावते. तुमच्यासोबत म्हणजे कोणाचंही नातं हे लाँग टर्म टिकत नाही. समोर सगळे चांगलं बोलतात पण इकडे तिकडे गेले तुमच्या मागे तुम्हाला नावं ठेवतात. या सर्व जर गोष्टी, आजारपण असेल, मुलासोबत जमत नाही, नवरा बायकोची भांडणं असतील, तुमच्या सासूसुनामध्ये असतील किंवा कोर्ट कचेरी मागे लागलेले असेल, अशा बऱ्याच जर गोष्टी तुमच्यासोबत घडत असतील, सर्वात महत्त्वाचं निद्रानाश होतो. या सर्व विचारांमुळे काय होतं, झोप लागत नाही आणि झोप जरी लागली तरी वाईट स्वप्न पडतात किंवा आपल्या घरातील जी वारलेली वगैरे मंडळी आहेत हे आपल्या स्वप्नामध्ये येतात किंवा भीती वाटायसारखी अशी काही स्वप्न पडतात आणि आपली झोप मोडते आणि परत आपल्याला झोप लागत नाही. असंही जर तुमच्यासोबत होत असेल तर हा पितृदोषाचाच परिणाम आहे. आणि या सर्व गोष्टी जर तुमच्यासोबत होत असतील तर आपण काय करायचं, रोज सकाळी आंघोळ झाली की आपल्या घरातील ती किचनमधील असो, हॉलमध्ये असो, बेडरूममधील असो, कुठलीही जी दक्षिण दिशा आहे दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं, हात जोडायचे, आपल्या पितरांचं स्मरण करायचं आणि कळत न कळत जर माझ्याकडून माझ्या परिवाराकडून काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल क्षमा माफी मागायची, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आणि जेही काही आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स आहेत हे दूर करण्यासाठी विनंती करायची. पण हे रोज करायचं, असं नाही की तुम्ही एक दिवस केलं, परत 4 दिवसांनी केलं, परत 8 दिवसांनी केलं आणि म्हटले मला काहीच फरक नाही, असं नाही. तुम्ही कंटिन्यू हे म्हणजे 41 दिवसांची सायकल करा, परत 1-2 दिवस गॅप द्या, परत 41 दिवसांची सायकल करा, तुम्हाला नक्कीच या सर्व गोष्टींमध्ये तुम्हाला फरक जाणवेल आणि जी सिच्युएशन तुमच्या आयुष्यामध्ये होती त्या सिच्युएशनमध्ये फरक पडत चाललेला आहे हे तुमच्या लक्षात येईल. दुसरं म्हणजे रोज सकाळी आंघोळ झाली, आपण जेव्हा देवपूजा करतो, देवपूजा झाल्यावर किंवा देवपूजेच्या अगोदर आंघोळ झाली की पितृस्तोत्र असतं किंवा पितृस्तुती असते किंवा पितृ अष्टक असतं, यापैकी जेही तुम्हाला वाचणं शक्य होईल ते आपण आपल्या पितरांचं स्मरण करून दक्षिणेकडे तोंड करून बसून हे वाचायचं. पुढची गोष्ट म्हणजे हे तुम्हाला काहीच शक्य नसेल तर रोज सकाळी आंघोळ झाली की किमान 21 वेळा तरी ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा, आपल्या पितरांचं स्मरण करायचं, त्यांना क्षमा माफी कळत नकळत काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल माफी मागायची, कृतज्ञता व्यक्त करायची आणि ज्याही काही आपल्या आयुष्यामध्ये समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी विनंती करायची.
पुढची गोष्ट म्हणजे जेव्हा वर्षभरामध्ये भाद्रपद महिन्यामध्ये भाद्रपद पौर्णिमेपासून ते सर्व पितृ अमावस्यापर्यंत जो पितृपक्ष असतो, तर त्या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या नावाने, आपल्या पूर्वजांच्या नावाने दानधर्म करायचा. ते ज्या तिथीला वारलेले आहेत त्या तिथीला त्यांच्या नावाने तर्पणविधी करायचा, श्राद्धविधी, पिंडदान करायचं. ज्याही कोणत्या सेवा उपाय असतील तुम्हाला करणं शक्य असेल त्या सेवा उपाय करायच्या. हे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेले आहेत. त्यातील जीही सेवा, जोही उपाय तुम्हाला योग्य वाटतो तो सेवा उपाय दानधर्म आपण आपल्या पितरांच्या नावाने करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जेवढी आपल्या आयुष्यामध्ये आपल्या कुलदेवतेच्या सेवेला महत्त्व आहे तेवढेच आपल्या पितरांच्या सेवेला आणि पितृकृपेला महत्त्व आहे. त्यामुळे पितृपक्षात तर आपल्याला त्यांचं स्मरण करायचंच आहे, त्यांची सेवा करायचीच आहे, पण जेव्हाही कधी कोणता सणवार असेल, शुभ कार्य असेल, मंगल कार्य असेल, आपल्या डे टू डे लाईफमध्ये आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं, त्यांची आठवण काढायची. आणि वेळोवेळी जसं की अमावस्या असेल तेव्हा आपल्या पितरांच्या नावाने काही कोणत्या मंदिरामध्ये गुप्तदान करायचं किंवा एखाद्या व्यक्तीला आपण चहा किंवा दूध पिण्यासाठी घरी बोलवू शकतो किंवा आपण शिदा दान करू शकतो किंवा आपण प्रत्येक अमावस्येला आपल्या पितरांचं स्मरण करून सप्तधान्याचं दान करू शकतो. एखाद्या मंदिरात असेल, ब्राह्मणांना असेल किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला असेल किंवा प्रत्येक अमावस्येला जसं की आपल्या घराबाहेर जर कोणी क्लिनिंगसाठी व्यक्ती येत असेल, आपल्या घरामध्ये येत असेल तर त्या व्यक्तीला आपण जेवू घालू शकतो. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. करायचं म्हटलं तर आपण आपल्या पितरांच्या नावाने या सर्व गोष्टी करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या पितरांच्या नावाने जर आपण आपल्या डे टू डे लाईफमध्ये आपण जर रोज पंचमहायज्ञ केला तर आपल्याला जोही काही पितृदोष आहे, पितृदोषामुळे त्रास होत आहे तो दूर होतो. आपल्या पितरांसाठी आपण गुरुचरित्राचे पारायण संकल्पयुक्त करायला हवेत. श्रीमद भागवत 700 श्लोकी याचा पाठ करायला हवा, नवनाथाचं पारायण करायला हवं. अजून अशा बऱ्याच सेवा आहेत ज्या आपण पितृकृपेसाठी करू शकतो आणि पितरांची कृपा प्राप्त करून घेऊ शकतो. ते सर्व व्हिडिओज, त्या सर्व सेवा, ते सर्व उपाय आपल्या चॅनलवर अपलोड झालेले आहेत, ते तुम्ही नक्कीच बघू शकता. आणि तुम्हाला जर पितृदोषाचा त्रास होत असेल, पितृदोषाचे हे परिणाम तुमच्या घरातील स्त्रीला जाणवत असतील तर नक्कीच यामधील ज्याही कोणत्या सेवा तुम्हाला शक्य आहेत त्या तुम्ही करू शकता किंवा आपल्या चॅनलवर अजून व्हिडिओज आहेत त्यातील जी सेवा, जो उपाय तुम्हाला योग्य वाटेल तो तुम्ही करू शकता आणि पितृदोषातून मुक्त होऊ शकता. Shri swami samarth.